हिवाळा येतोय, थंडगार हवेचा आनंद घ्यायचाय? मग चला माथेरानला. माथेरान म्हटलं की फक्त हॉटेल प्रीती. निसर्ग, मजा आणि रिलॅक्सेशन सगळं एकाच ठिकाणी. सर्वात बेस्ट व्हेज आणि Jain food, swimming pool, rain dance सोबत धम्माल एंटरटेनमेंट, जंगल सफारी, कॅम्प फायर आणि नाईट ट्रेक सारखं non stop thrill. Hotel Preeti Matheran. बुकिंगसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आजच संपर्क करा. राज्यातील 246 नगरपालिका आणि 42 नगरपंचायतींसाठीच्या निवडणुकीच्या तारखा जाहीर करण्यात आल्यात. या निवडणुकीसाठी 2 डिसेंबर रोजी मतदान होणार असून निकाल 3 डिसेंबर रोजी घोषित केले जाणार आहेत. ही निवडणूक EVMद्वारे घेतली जाणार आहे. आजपासून म्हणजेच 4 नोव्हेंबरपासून आचारसंहिता लागू करण्यात आली असून त्यामुळे राज्यभरात राजकीय रणधुमाळीला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली आहे. कर्जत खालापूर विधानसभेच्या मतदारसंघात असलेल्या माथेरान, खोपोली आणि कर्जत नगर परिषदांच्या निवडणुका यावेळी होणार आहेत. यापूर्वी कर्जत आणि माथेरान नगर परिषदांवर शिवसेनेची सत्ता तर खोपोली नगर परिषद राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यात होती. मात्र आता पुलाखालून बरेच पाणी वाहून गेले आहे आणि अनेक राजकीय समीकरणांमध्ये मोठे बदल झालेत. त्यामुळे या तिन्ही नगरपालिकांमध्ये सत्ता स्थापन करण्यासाठी कडव्या चुरशीचा सामना अपेक्षित आहे. या निवडणुकीत थेट नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत अनेक दिग्गज नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागणार आहे. निवडणुकीचा कार्यक्रम: नामनिर्देशन पत्र सादर करण्यास प्रारंभ 10 नोव्हेंबर, नामनिर्देशनाची अंतिम मुदत 17 नोव्हेंबर, छाननी 18 नोव्हेंबर, अर्ज माघारी घेण्याची शेवटची तारीख 21 नोव्हेंबर, निवडणूक चिन्हांचं वाटप 26 नोव्हेंबर, मतदान 2 डिसेंबर. महाराष्ट्र न्यूज 24 साठी मल्हार पवार, रायगड.